देशात सर्वात मोठं कृषी क्षेत्र असलं तरीही आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षांनंतर शेतकऱ्याला नफा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, ही विचार करण्यासारखी परिस्थिती आहे, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या शताब्दी दिन उद्घाटन समारंभात ते बोलत होते. गेल्या पंच्याहत्तर वर्षात कृषी संबंधित संस्थांनी शेतकऱ्यांशी नाळ जोडण्यासाठी पुरेसं काम केलं का, याचा आढावा घ्यायला हवा, असं ते म्हणाले. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी या कृषी संस्थांनी अधिक काम करण्याची गरज राष्ट्रपतींनी व्यक्त केली. शेतकऱ्यांना लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रात आणून त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. देशाला विकसित भारताचा दर्जा मिळवून द्यायचा असेल तर देशातील प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न वाढवण्याची गरज आहे. विशेषतः ग्रामीण अर्थव्यवस्था, शेतकऱ्यांचंही उत्पन्न वाढणं गरजेचं आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. शेतकऱ्यांसाठी आपण जितकं केलं त्याचा सकारात्मक परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर दिसून येतो, असं सांगत शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच ठेवण्यास सुरू ठेवून देणं ही चिंतेची बाब असून त्याचं समाधान करणं गरजेचं आहे, असंही उपराष्ट्रपती म्हणाले.
भारत को विकसित राष्ट्र का दर्जा मिलना है तो हर व्यक्ति की आय को आठ गुना करना है. उस आठ गुना करने में सबसे बड़ा योगदान ग्रामीण अर्थव्यवस्था का है, किसान कल्याण का है. कृषि उत्पाद कितना बड़ा व्यापार है. मैं चुनौतीपूर्ण प्रश्न करता हूं, आपकी संस्थाओं ने किसान को उसमें जोड़ने के लिए क्या किया? किसान को कृषि से जोड़ते, उसकी मार्केटिंग से जोड़ते, एक बदलाव आता. क्यों ऐसा नहीं हुआ? ये सोचने का प्रश्न है.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी I C A आरच्या परिसरात शताब्दी वर्षानिमित्त उभारण्यात आलेल्या विशेष स्तंभाचं उद्घाटन उपराष्ट्रपतींनी केलं.